नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. Unity बँकेमध्ये मित्रांनो जागा निघालेली आहे. स्मॉल बँक आहे मित्रांनो, या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जॉब लोकेशन असणार आहे. तुमचं बारावी झालेलं आहे किंवा तुम्ही ग्रॅज्युएशन केलेलं आहे, सगळेच लोक या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. सॅलरीचा जर विचार केला तर चोवीस हजार स्टार्टिंग तुम्हाला या ठिकाणी सॅलरी असणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह सुद्धा या ठिकाणी दिले जाणार आहे. तर जॉब रोल काय असणार आहे, वयाची मर्यादा किती असणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑल वर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता Unity Bank यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. Banking process tele sales executive या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे एनी ग्रॅज्युएट किंवा अंडर ग्रॅज्युएट अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही शाखेतून जर तुमची पदवी झालेली आहे किंवा नुसतं तुमचं बारावी झालेलं आहे तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. तर मित्रांनो झिरो टू फोर इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, त्यामुळे फ्रेशर्ससुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. एकशे वीस वॅकन्सीज आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर नवी मुंबई, मुंबई ऑल एरिया, ठाणे या ठिकाणी जॉब लोकेशन असणार आहे. परंतु माझं ॲक्च्युली यांच्या एच आरशी बोलणं झालं होतं, तर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये ज्या पण जागा आहेत, महाराष्ट्रामध्ये ऑल एरियामध्ये त्यांचे जे काही ब्रांचेस आहेत तर त्या ठिकाणी ज्या काही जागा आहेत त्यासुद्धा तुम्हाला एच आर सांगतील. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात राहत असाल तरीसुद्धा तुमचा जो काही रिझ्युमे आहे तो कशा प्रकारे तुम्ही त्या मॅमला पाठवायचा आहे ते देखील तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तर या ठिकाणी जे पॅकेज दिलं जाणार आहे one point five to three three point seventy five lakhs या ठिकाणी पर ॲनम तुम्हाला पॅकेज दिलं जाणार आहे. भाषेचं ज्ञान इंग्लिश, हिंदी, मराठी तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता tele sales executive saving account opening या पदासाठी या ठिकाणी जागा आहेत. तर ऑब्व्हियसली तुम्हाला या ठिकाणी जे काही कस्टमरला सेव्हिंग्स अकाउंट ओपन करतात त्याबद्दलची माहिती तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करायची आहे. मेक्स आउटबाउंड कॉल्स तुम्हाला या ठिकाणी अटेंड करायचे आहेत. कस्टमरचे जे काही क्वेरीज आहेत ते त्यांना सॉल्व्ह करायचे आहेत. असिस्ट ओपनिंग सेव्हिंग अकाउंट्सबद्दल त्यांना असिस्ट करायचं आहे, सगळ्या गोष्टी त्यांना समजावून सांगायच्या आहेत. Clearly explain the benefits and features of saving account, त्याचे फीचर्स काय आहेत, नवीन काय त्याच्यामध्ये आलेलं आहे या गोष्टी त्यांना सांगायच्या आहेत, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, त्याचे फायदे काय आहेत ते त्यांना समजावून सांगायचे आहेत.
Handle customer queries effectively and provide accurate information. त्यांना कस्टमरचे जे काही क्वेरीज आहेत ते तुम्हाला ॲक्युरेट सांगायचे आहेत, त्यांना ॲक्युरेट माहिती त्यांना प्रोव्हाइड करायची आहे. त्याचबरोबर maintain daily call logs and update C R M system. त्यानंतर एज्युकेशन मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ग्रॅज्युएशन किंवा अंडर ग्रॅज्युएट आहात तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एक्सपिरियन्स मिनिमम सिक्स मंथचा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. जरी नसेल तरी तुम्ही या ठिकाणी फ्रेशर्स आहात तरी सुद्धा अर्ज करू शकता. तुम्ही त्या एच आरला तुम तुमचा जो काही रिझ्युमे आहे तो तुम्ही सेंड करा. फ्रेशर्ससाठी सुद्धा या ठिकाणी वॅकन्सी आहे. त्याचबरोबर स्किल्स कोणते कोणते आवश्यक आहे? Excellent verbal communication, sale sales oriented तुमच्याकडे नॉलेज असलं पाहिजे. तुम्ही जर जरी तुमच्याकडे नॉलेज नसेल तरी तुम्ही इंटरेस्टेड असले पाहिजे. बेसिक कम्प्युटर नॉलेज तुमचं तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी बेनिफिट्स काय असणार आहे तर सी टी सी बघू शकता तुम्ही, twenty four thousand per month तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. Incentive up to seven thousand per month month तुमच्या परफॉर्मन्सवरती या ठिकाणी तुम्हाला इन्सेंटिव्ह सुद्धा मिळणार आहे. रोटेशनल शिफ्ट्स असणार आहे, संडे फिक्स ऑफ असणार आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी जॉईन का करायचं आहे तुम्हाला तर opportunity work with growing private sector bank आहे. या ठिकाणी प्रायव्हेट सेक्टर बँक आहे. या ठिकाणी तुमचं तुम्हाला ग्रो करण्यासाठी खूप जास्त चान्सेस आहे. अट्रॅक्टिव्ह परफॉर्मन्स बेस्ड इन्सेंटिव्ह या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. प्रोफेशनल वर्क या ठिकाणी एन्व्हायरमेंटमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळणार आहे. करिअर तुमचं घडवण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला संधी मिळणार आहे. तर नक्कीच अर्ज करायचा आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर का तुम्हाला या पदासाठी अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे एच आरचा, त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली तुमचा रिझ्युमे त्यांना सेंड करा. जर तुमच्या लोकेशन वाईज जागा असतील तर तुम्हाला नक्कीच तिथनं रिव्हर्ट बॅक त्या करतील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.